महाराष्ट्रात ओबीसी आरक्षणासंदर्भात नव्या वादाला सुरुवात झाली असून काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी राज्यातील काही मंत्र्यांच्या सहभागाने बोगस ओबीसी जात प्रमाणपत्राचे वाटप सुरू असल्याचा गंभीर आरोप शनिवारी प्रेस क्लबमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये केला.
त्यामुळे येताना जरा उशीर झाला. आपल्या सगळ्यांना पत्रकारांना लेट झाल्याबद्दल माझ्यावरती व्यक्त करतो. आजच्या पत्रकार परिषदेला उपस्थित माननीय अनिलबाबू देशमुख साहेब
वडेट्टीवार म्हणाले, ज्यांना कुणबी नोंदी आहेत अशा मराठा समाजाला आरक्षण देण्याचा आमचा विरोध नाही, परंतु 2 सप्टेंबर 25 रोजी सरकारने काढलेल्या जीआरमुळे ओबीसी, भटक्या विमुक्त आणि SBC वर्गातील आरक्षण धोक्यात आले आहे.
आणि सर्व ओबीसी समाजाचे सर्व नेते, विविध संघटनांचे पदाधिकारी आणि उपस्थित पत्रकार मित्र, खरं तर ओबीसी सकल ओबीसी समाजाचा मोर्चा 10 ऑक्टोबरला आम्ही
हा जीआर म्हणजे ओबीसींच्या हक्कावर टाकलेला दरोडा असून ओबीसी समाजाला नामशेष करण्याचा रचलेला घातक कट आहे. त्यांनी सांगितले की, निजामकालीन हैदराबाद गॅझेटनुसार ज्यांच्या शेतीच्या नोंदी आहेत त्यांना कुणबी म्हणून मान्यता आहे.
यशवंत स्टेडियम ते संविधान चौक असा हा मोर्चा काढणार आहे.
परंतु जीआरनुसार सध्या बैलपोळा साजरा करता का?
2 सप्टेंबरला
कुलदैवत कोणते? अशा प्रश्नांच्या आधारे प्रमाणपत्रे वाटली जात आहेत.
महाराष्ट्र शासनाने
प्रत्येक तहसीलदाराला महिनाभरात किमान 1000 दाखले देण्याचे आदेश देण्यात आले आहेत.
जो GR काढला तो काळा GR
अशा पद्धतीने तब्बल 50 लाख लोकांची ओबीसीमध्ये बेकायदेशीर घुसखोरी होणार आहे.
या राज्यातील
आजवर किती बोगस ओबीसी प्रमाणपत्रे वाटली गेली याची संपूर्ण श्वेतपत्रिका सरकारने काढावी, अशी मागणी वडेट्टीवार यांनी केली.
54% ओबीसींना खाईत लोटणारा आहे. त्यांचं आरक्षण, त्यांचे अधिकार
यावेळी माजी मंत्री श्री अनिल देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शहराध्यक्ष Duneshwar पेठे, हुकुमचंद आमधरे, सुरेश घोडके पाटील, प्रवीण कुंटे यासह विविध संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
संपुष्टात आणणारा हा काळा GR देवेंद्र फडणवीस सरकारने काढलेला आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये
ओबीसी आरक्षणाचे संरक्षण करण्यासाठी 10 ऑक्टोबर 25 रोजी नागपुरात भव्य सकल ओबीसी महामोर्चा काढण्यात येणार आहे.
ओबीसीच्या एकूण हक्काचा आणि संविधानिक ज्या काही आरक्षण आहे
हा मोर्चा यशवंत स्टेडियम येथून सुरू होईल, संविधान चौकात समाप्त होईल, अशी माहितीही श्री विजय वडेट्टीवार यांनी दिली.
त्यामध्ये या काळ्या GR मुळे बोगस ओबीसींचा प्रवेश मोठ्या प्रमाणात होणार आहे. हा GR निघाल्यानंतर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसीचे दाखले दिले जात आहे. किमान महिन्याला एका तहसीलदाराने 1000 दाखले वाटावे असा आदेशच मुळात सरकारने सगळ्या तहसीलदारांना दिलेला आहे. आणि मराठा समाजाला सरसकट दाखले देण्याची कारवाई सुरू झाली आहे. पुढच्या महिन्याभरामध्ये ही घुसखोरी प्रचंड मोठी असेल. साधारणतः 50 लाख लोकांच्या जवळपास ही घुसखोरी ठरणार आहे. खरं तर हा 374 जातीमध्ये 54% असलेला ओबीसी याला हा गरीब माणूस आहे, यातील सामान्य ओबीसी समाजाची, अनेक समाजांची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. आणि या समाजामध्ये जर या कमजोर समाजामध्ये मजबूत समाजाने शिरकाव केला, अगोदरच 54% ओबीसीना 27% आरक्षण मिळतो आहे. ओबीसीमध्ये भटक्या जमाती आहेत, VJNT आहेत, SBC आहेत, हे सगळे मिळून 27% आरक्षण मिळतो. आणि जर पुन्हा संपूर्ण मराठा समाजाचे 20%, 18% जे काही असेल ते आले तर आरक्षण कुठेही वाढणार नाही, परंतु समाजाची संख्या वाढेल. आणि म्हणूनच आम्ही त्यावेळेस जो निर्णय झाला होता की EWS मधून मराठा समाजाला आरक्षण देण्याचा, इकॉनॉमिकली विकर सेक्शन हा एक वेगळा प्रवर्ग काढून 10% आरक्षण त्यांना मिळत होतं. त्यातील 8.5% फायदा केवळ मराठा समाजाला मिळत होता. तरी पण एका हिकेखोर व्यक्तीने दबाव तंत्राचा वापर केल्यामुळे सरकारच्या माना चुकल्या, वाकली सरकार आणि त्यांनी हा GR काढला, तो ओबीसीच्या, मूळ ओबीसीच्या हक्कावर गदा आणणार आहे. खरं तर जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी या तत्वाने जातनिहाय जनगणना करून आरक्षण देण्यामध्ये कोणालाही हरकत नव्हती, कोणाचीही हरकत नव्हती आणि कोणाचाही त्याला विरोध पण नव्हता. परंतु त्याकडे केवळ घोषणा झाली आणि अद्यापही त्या संदर्भात जातनिहाय जनगणना करण्यासाठी केंद्र सरकारने घोषणा करून तिथेच थांबले. त्या संदर्भात नियमावली किंवा त्या संदर्भातली पद्धती अजूनही सरकारने घोषित केली नाही. करा आणि आरक्षणाचा जो कॅप आहे 50% तो उठवा, ती मर्यादा संपवा आणि त्याच्या पुढे जाऊन ते आरक्षण 50% वर नेऊन मग जे जे मागणी करतायत किंवा सर्वांना त्या ठिकाणी अकोमेंट करा असं आमचं म्हणणं होतं. पण आज या GR मुळे मूळ ओबीसीवर प्रचंड अन्याय होणार आहे. तो कुठेही शासकीय नोकरी दिसणार नाही, तो कुठेही राजकीय आरक्षणामध्ये दिसणार नाही. अनेकांचे फोन येत आहेत आणि त्याचा शैक्षणिक, सामाजिक ज्या काही मागासलेपणावर जो काही आरक्षण होता तो संपुष्टात आणण्याचं पापच महायुती सरकारने केलेलं आहे. आणि त्यामुळं बडी तो कानपिडी, जिसके हाथ में लाठी उसकी भैंस, अशाच पद्धतीनं या आरक्षणाची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी प्रचंड मोठमोठे मोर्चे निघत आहेत. आजच पुन्हा जरांगे पाटलांनी 2 ऑक्टोबरपर्यंत संपूर्ण दाखले दिले नाही तर फिरू देणार नाही अशा प्रकारची भूमिका, धमकी त्यांनी दिली आणि हैदराबाद गॅजेटियर लागू करा अशा प्रकारचे त्यांनी वक्तव्य केलं. आता हैदराबाद गॅजेट किंवा अभ्यास आम्ही पण केला आहे, त्यामध्ये कुठेही कोण ओबीसी आहे, कोण कुणबी आहे, कोण मराठा आहे हे आयडेंटिफाय, कुणबी पण दिसत होता, मुस्लिम कुणबी पण दिसत होता, सिप्पी कुणबी पण दिसत होता आणि अनेक जो शेतीमध्ये राबत होता, ज्या कसबामध्ये काम करत होता तो कुणबी, अशा प्रकारचा त्या ठिकाणी उल्लेख अनेक नोंदीमध्ये दिसत होता. त्यातूनही कुणबी समाजाचे काढून दाखले काढून देण्याला आमचा विरोध नव्हता, ज्या नोंदी सापडल्या. पण आता जसाच्या तसा हैदराबाद गॅजेटेड लागू करायचं म्हणजे उद्या अनेक प्रश्न महाराष्ट्राच्या पुढे येतील. बंजारा समाज, धनगर समाज हा आता ST मध्ये मागू पाहत आहे, त्यांनी त्या प्रकारचं आंदोलन सुरू केलेलं आहे आणि मराठ्यांचं संपूर्ण ओबीसीकरण होईल तर मग आरक्षणाचा अर्थ काय होतो? या सरकारची, मनुवादी सरकारची भूमिका ही आरक्षण विरोधी आहेच, हे काही लपून राहिलेलं नाही. नेहमी त्यांनी भूमिका आरक्षणाच्या विरुद्धच मांडली आहे. त्यांच्याकडून या देशातील, या राज्यातील शोषित, पीडित, दलित, आदिवासी, ओबीसीचा हक्काचं संरक्षण होईल ही अपेक्षाच ठेवणं मुळात चुकीचं आहे. आरक्षण संपवण्याच्या दृष्टीनंच त्यांनी पाऊल टाकलं आहे आणि म्हणूनच अशा प्रकारची कृती सरकारकडून होतो आहे. आपसामध्ये भांडण लावायचं, एकमेकाच्या अधिकार क्षेत्रामध्ये घुसखोरी करायची, करू द्यायची, तशा प्रकारचे GR काढायचे आणि एक दिवस हे सरकार हात वर करेल की आता आरक्षणाची गरज नाही, कारण समाज एकमेकाच्या पुढे टाकला. म्हणजे जो खड्ड्यामध्ये पडलेला माणूस आहे त्याला अधिक खड्ड्यात घालण्याचं काम केंद्रातील सरकार असू दे किंवा राज्यातील सरकार असू दे यांच्याकडून ही प्लॅनिंग सुरू झाली आहे.
मला एक गोष्टीचा इथे उल्लेख निश्चितपणे करावा लागणार आहे की सरकारने हे सरसकट किती काही म्हटलं तरी ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही वगैरे घोषणा वारंवार करते आहे, पण मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसी मध्ये घुसखोरी केल्यानंतर धक्का कसा लागणार नाही याचं उत्तर सरकार देण्यासाठी तयार नाही. परवा एक चौकशी अहवाल नावासाठी चौकशी अहवाल म्हणून एक फॉर्म सरकारने तयार केला. त्या फॉर्ममध्ये ज्या ज्या डॉक्युमेंट्सची किंवा कागदपत्रांची पूर्तताची त्यामध्ये उल्लेख आहे, त्यातून तर स्पष्ट झालेला आहे तो फॉर्म वाचल्यानंतर, चौकशी अहवालाचा फॉर्म वाचल्यानंतर की कुणालाही दाखला घेता येईल अशा प्रकारची आणि अगदी सोपी पद्धत तो फॉर्म वाचल्यानंतर केलेला आहे. कोणी येऊन ओबीसी मध्ये सहज शिरकाव करेल आणि ओबीसीचं प्रमाणपत्र घेऊन जाईल अशा प्रकारची व्यवस्थाच त्या फॉर्ममध्ये आहे. म्हणूनच आज ओबीसीच्या समाजामध्ये प्रचंड चीड आणि राग निर्माण झाला आहे. त्यासाठी 10 ऑक्टोबरला ओबीसीचा भव्य मोर्चा, इथे कुणाही नेतृत्व नाही, कुणाच्याही नेतृत्वात नाही, तर ओबीसी सकल ओबीसी समाजाच्या नेतृत्वात हा मोर्चा निघणार आहे. इथे कुणाच्याही नावाचा उल्लेख नाही. खरं या मोर्चामध्ये कोणी नेता भाषण करणार नाही, तर सामाजिक चळवळीमध्ये काम करणाऱ्या लोकांनीच ही भूमिका मांडावी अशी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. ज्यांना ओबीसीच्या हक्कासाठी अनेक वर्ष लढत आहेत अशा व्यक्तींनी पुढे येऊन, अशा तरुणांनी पुढे येऊन त्या ठिकाणी भूमिका मांडली पाहिजे. आम्ही केवळ पक्ष म्हणून इथे मांडत नाही आहोत, कोणीतरी पुढे यावं लागतं म्हणून आम्ही पुढे येऊन आमची भूमिका मांडतो आहोत. आम्ही सर्व ओबीसी बांधवांना आवाहन करतो आहोत की आता ही अस्तित्वाची लढाई आहे, करा किंवा मराची लढाई आहे. जर या ठिकाणी तुम्ही मोर्चात आला नाही आणि तुमची शक्ती दाखवलं नाही तर तुम्हाला उद्या तुमच्या अधिकारापासून वंचित राहावं लागेल आणि तुम्ही ओबीसी म्हणून नावाला शिल्लक राहाल, पण तुम्हाला कुठलाही फायदा ओबीसी म्हणून मिळणार नाही. यासाठी ही लढाई अस्तित्वाची लढाई म्हणून मोर्चात येण्याचं आव्हान सुद्धा या निमित्तानं आम्ही सर्व ओबीसी बांधवांना करतो आहोत. छोटे छोटे समाजाचे अनेक लोक या ठिकाणी येऊन भेटून त्या आंदोलनामध्ये सहभागी होण्याची तयारी केली आहे. संपूर्ण विदर्भभर बैठका सुरू आहेत.
अनेक नेते, अनेक सामाजिक संघटना या ठिकाणी बैठका ठिकठिकाणी त्यांच्या समाजाच्या घेत आहेत. उद्यापासून आम्ही भंडाऱ्यापासून सुरुवात करतो आहोत, पण उद्यालाच गोंदियामध्ये सुद्धा एक ओबीसी समाजाचा मोर्चा आहे आणि अनेक ठिकाणी तशा प्रकारच्या मोर्चाची छोट्या मोठ्या बैठकांची तयारी सुरू झालेली आहे. आणि 10 ऑक्टोबरला एक भव्य मोर्चा विदर्भातील सर्व ओबीसी बांधवांचा यशवंत स्टेडियम पासून तर संविधान चौकापर्यंत हा मोर्चा निघणार आहे. आणि त्यामुळे आवाहन करण्यासाठी आजची एक पत्रकार परिषद आम्ही इथे आयोजित केलेली आहे. इथे ज्यांना ज्यांना भाजपाने काढलेल्या जीआरचा विरोध करायचा असेल त्यांनी त्यांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं आहे. तिथे पक्ष नाही, जात नाही, नेता नाही, पक्षाच्या पलीकडच्या लोकांनी सुद्धा विचार करून ओबीसीच्या हक्कासाठी, ओबीसीच्या संरक्षणासाठी त्या जीआरचा विरोध करायसाठी येत असतील तर त्यांचं निश्चितपणे या मोर्चामध्ये आम्ही सर्व स्वागत करू. पण जीआरच्या बाजूला कोणी बोलत असेल तर तो मात्र ओबीसीच्या विरोधी आहे, कारण तो जीआर हा ओबीसीचा आरक्षण संपवणार आहे, ओबीसीच्या अधिकारात घुसपेट करणार आहे, हे आता स्पष्ट झालेलं आहे. मंत्री जाऊन जर दाखले आणि तेही बोगस दाखले, बोगस खाडाखोड केलेली, अनेक रेकॉर्ड खाडाखोड केल्याचे पुरावे आहेत आमच्याकडे, खोडतोड केलंय सगळं आणि खोडतोड करून दाखले दिले जात आहेत. तलाठी, ग्रामसेवक, कृषी अधिकारी, कृषी पर्यवेक्षक हे काय तपासणार आहे? आणि यांनी प्रमाणपत्र दिलं की नाही तो अमुक आहे तर त्याला दाखला देऊन टाका. आणि सांगितलंय बैलपोळा सारखा सामान उत्सव करतात का, सण करतात का? आता बैलपोळा सगळेच करतात, कुलदैवत सगळ्यांच्या आता तुळजाभवानी आहे बहुतेक लोकांची, ओबीसी मानणाऱ्यांची. असे तकलादू कारण देऊन दाखले देण्याचं काम सुरू झालेलं आहे. आणि नातेसंबंध, आता नातेसंबंध जर एकमेकाशी आले असतील तर लग्न झाले कोणी कोणाच्या जातीचे म्हणून काय तो समाज होतो काय, तो ओबीसी ठरतो काय? आणि नातेसंबंध लांब लांबचे नातेसंबंधाचा त्याच्यामध्ये उल्लेख, हे सगळं पाहिल्यानंतर मला वाटतं की आता ओबीसीचा काही खरं नाही ओबीसीचं, हीच परिस्थिती आता निर्माण झाली आहे. म्हणून 10 ऑक्टोबरला मोर्चाची तयारी आम्ही केलेली आहे. मी समस्त ओबीसी विदर्भातील बांधवांना आवाहन करतोय की या मोर्चामध्ये लाखोच्या संख्येने सहभागी व्हा, सरकारला झोपवा. जो आमचा DNA OBC आहे म्हणून सांगताय त्यांनीच हा GR काढून ओबीसीच्या मुळावर घाव घालण्याचा प्रयत्न केला आहे. त्याविरुद्ध आवाज उठवण्यासाठी आणि तो GR रद्द करण्यासाठी आपण पुढे यावं अशी विनंती, आव्हान मी सर्व ओबीसी बांधवांना करतोय. आणि यानंतर अनिल बाबू आपलं मत या ठिकाणी.